भीषण पाणीटंचाईने सर्वतीर्थ टाकेदमधील बांबळेवाडी होरपळली, महिलांची प्रशासनाकडे तातडीनं मदतीची मागणी. इगतपुरी तालुका कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या मतदारसंघातील सर्वतीर्थ टाकेदमधील बांबळेवाडी शिवारात भीषण पाणीटंचाई निर्माण झाली आहे. जलजीवन मिशनच्या योजनेअंतर्गत उभारलेल्या टाक्यात आणि नळांमधून पाणीपुरवठा पूर्णतः बंद असल्याने महिलांना आणि ग्रामस्थांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे.
गावकऱ्यांना स्वखर्चाने पाण्याचे टँकर मागून तहान भागवावी लागत असून एका दोनशे लिटरच्या प्लास्टिक ड्रमसाठी शंभर रुपये ते दोनशे रुपये मोजावे लागत आहेत. पाणी मिळवण्यासाठी महिलांना एक ते दीड किलोमीटर अंतर पायी चालत एका शेतातील खाजगी विहिरीतून पाणी भरावं लागत आहे. मात्र ही विहीरही आटत चालल्यामुळे लवकरच गावकऱ्यांना सहा किलोमीटर अंतरावरील सर्व तीर्थ येथून पाणी आणावं लागत आहे. प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यांचे दुर्लक्ष झाल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली असून तात्काळ टँकरने किंवा अन्य माध्यमातून नियमित पाणीपुरवठा सुरू करण्याची मागणी महिलांनी जोरदारपणे केली.
आम्हाला पाण्याची अडचण आहे, पाणी भेटत नाही आणि शंभर रुपये टिपड पाणी ते पण कधी आहे तर कधी नाही. आणि मतदान घ्यायच्या टायमाला हे लोक दारोदार प्रत्येकाच्या घरोघर फिरत होते, मग पाण्याच्या टायमाला का ना त्यांनी प्रत्येकाला विचारावं ना, ते का बरं विचारती नाही असं? आणि ज्यावेळेस त्यांची गरज राहते तेव्हा ते त्यांची गरज भागून घेतात आणि गरिबांना विसरून जातात. असं थोडं राहतंय का?
तुमचं नाव?
हिराबाई हरिदास भांगे.
आम्हाला महिन्यानं पंधरा दिवसांना पाणी येते आम्हाला. टँकर पाणी घ्यायला ते विकत पाणी घ्यायला लागत आहे आम्हाला. शंभर रुपये, पन्नास रुपये, अडीचशे रुपये टिपाडा, असं कुठं आहे का? द्यायला पाहिजे ना आम्हाला पाणी.
तुमचं नाव ताई?
हिरा पांडुरंग बांबळे.
या गावातील परिस्थितीवर प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ उपाययोजना करावी अशी मागणी आता तीव्र होत आहे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.